श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ८ मार्च शुक्रवार mahashivratri पर्यंत रोज एक माळ या मंत्राचा jap करा. 16 सोमवार पूर्ण केल्याचे तुम्हाला फळ मिळेल. काही दिवसातच mahashivratri आहे. mahashivratri चा दिवस हा वर्षाचा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. महादेवाचा भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा संपूर्ण हा दिवस समजला जातो. या दिवशी आपण उपवास करतो, व्रत करतो, पूजापाठ करतो, महादेवाची पूजा अर्चा करतो, महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतो. mahashivratri येईपर्यंत आपण एका मंत्राचा jap केला तर महादेव प्रसन्न होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. 16 सोमवार केल्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. ज्यांची कामे होत नाहीत, लग्नात अडथळे निर्माण होतात, नोकरीच्या समस्या, पैशाच्या समस्या, आरोग्याच्या समस्या, अशा सगळ्या समस्यांसाठी एकच मंत्र सांगितला जातो, तो म्हणजे हा महादेवाचा मंत्र. या मंत्राचा jap आपल्याला आजपासून सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेत देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून माळेने jap करायचा आहे. अकाल मृत्यू या मंत्रजपाने टळते. आपले बाहेर घरामध्ये जिथे आहे तिथे आपले रक्षण होते. साक्षात महादेव आपले रक्षण करतात. म्हणून या मंत्राचा jap अत्यंत महत्त्वपूर्ण आणि चमत्कारी शक्ती मानला जातो. तुम्ही आजपासूनच या मंत्राचा mahashivratri च्या दिवसापर्यंत दररोज देवघरासमोर बसून एक माळ विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने अवश्य करा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुमचे रक्षण होईल. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. अगदी छोटासा आणि खूप शक्तिशाली हा महादेवाचा मंत्र आहे. हा jap 108 वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ jap तुम्हाला आजपासून mahashivratri पर्यंत करायचा आहे.